सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहत आहे. याचाच भाग म्हणून आमदार Praniti Shinde यांनी गावभेट दौऱ्यानिमित्त अक्कलकोट तालुक्यात आपला प्रचार सुरू केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे देखील उपस्थित होते. यावेळी आमदार Praniti Shinde म्हणाल्या, माझी ओळख ही माझ्या कामामुळे आहे. मी जात पात धर्म न बघता केवळ विकास कामे करत राहते, म्हणून हीच माझी ओळख आहे असे म्हणत यापुढेही मी भाजपच्या नाकावर टिचून काम करणार असे जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
ही कीड भाजप, भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे आपल्या देशाला कीड लावण्यात भाजप. तुम्ही कधीच धर्म जातपात बघितला नव्हता, कधीच नव्हता. मला माहितीये, मी माझ्या वडिलांचे असंख्य इलेक्शन बघितले किंवा भाजपच्या खासदारांचे असंख्य इलेक्शन बघितले. काम करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान केलेलं, काम करणाऱ्या लोकांना मतदान केलेलं आणि म्हणून सोलापूर पुढे गेलेलं. विमान सेवा चालू झालेली. काँग्रेसच्या काळात किंगफिशर विमान लँडिंग टेक ऑफ होत होतं. काँग्रेसच्या काळात जेव्हा शिंदे साहेब खासदार होते, जेव्हा शिंदे साहेब खासदार होते तेव्हा एनटीपीसी चालू झाली, दुहेरी पाईपलाईनचं काम झालं. जेव्हा शिंदे साहेब आमदार होते तेव्हा उजनीपासून सोलापूरला पाणी आणलं. काय केलं भाजपनी त्यांच्या पंचवीस वर्ष? काँग्रेसपेक्षा जास्त वर्ष भाजपचा खासदार सोलापुरात होता. काय केलं त्यांनी मला सांगा तुमच्यासाठी. मागच्या काही दिवसापूर्वी ती चिमणी पाडली आणि म्हणाले की एवढी चिमणी एवढ्या अर्जंट मध्ये पाडली की आपल्याला वाटलं की उद्याच टेक ऑफ होणार आहे, लँडिंग होणार आहे. असं ते गावाला छावणीचं स्वरूप आलेलं. मी जाऊन भेटली त्या लोकांना. त्या आया आया म्हणत होत्या, आमची लहान लहान लेकरं, C I S F, C R P S, P F, rapid action force सगळे आले आणि म्हणाले गाव रिकामं करा, आम्ही चिमणी पाडतो. म्हणजे युद्ध, जणू काय युद्ध आहे. एवढा अन्याय झाला, चिमणी पाडली, काय झालं? मी त्यावेळेस म्हणाले सहा महिन्यात हे नाही चालू करू शकणार आणि नाही चालू केली त्यांनी विमानसेवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.